श्री क्षेत्र अक्कलकोट महात्म्य. श्री स्वामी महाराज प्रगटले. श्री स्वामी महाराज म्हणजे प्रत्यक्ष दत्तावतारच आहे, यात तीळमात्र शंका नाहीच. कारण परमेश्वर अवतार हा सामान्य माणसाप्रमाणे जन्माला येत नाही. त्याचे सर्व काही अलौकिक व म्हणून तो परमेश्वर अवतार आहे हे समजण्यास वेळ लागत नाही. श्री नृसिंह सरस्वती श्री शैल यात्रेला गेले व परत आलेच नाही. ते श्री मग शैल पर्वतावरून समाधी अवस्थेत त्या रम्य पर्वतराजामध्ये कित्येक वर्ष म्हणजे जवळजवळ 300 ते 400 वर्ष राहिले असून या 400 वर्षाच्या अवधीमध्ये तिथे प्रचंड जंगल तयार झाला. किर्र झाडी एवढी वाढली होती की रातमध्ये सूर्यकिरणही येत नव्हते. श्री गुरु नरसिंह सरस्वती यांच्या देहाभोवती मुंग्यांनी प्रचंड मोठे असे वारूळ तयार केले होते व त्या वारुळामध्ये श्री गुरु पूर्णपणे झाकले गेले. असे होता होता एक दिवस एक लाकूड तोड्या जंगलातील लाकडे तोडण्यास आला. त्याने सभोवताली सगळीकडे निरीक्षण केले व कोठले झाड आपण तोडले म्हणजे थोड्या प्रयत्नात जास्त लाकडं मिळतील असा विचार करू लागला. मला वाटते श्री स्वामी महाराजांनी प्रकट होण्यासाठी ही वेळ योग्य आहे असे ठरवलेले दिसते. कारण ज्या मोठ्या वृक्षाखाली श्री स्वामी महाराज गेली 300-400 वर्ष समाधी लावून बसले होते व जेथे स्वामी महाराजांच्या दिव्य देहाभोवती एक मुंग्यांनी प्रचंड वारूळ तयार करून त्यांचा देह झाकून टाकला होता, नेमके तेच झाड तोडण्याचे ते लाकूड तोड्याने ठरवले. तो त्या प्रचंड झाडाच्या बुंद्याजवळ उभा राहिला व आपली धारदार कुऱ्हाड एक वेळ निरीक्षण करून त्या झाडाच्या फांदीवर घाव घातला. तो घाव त्या फांदीवर जोरदार बसला व त्या आघाताने फांदी मोडून खालच्या वारुळावर आपटली व त्या वारुळाच्या मातीतून आतमध्ये जाऊन श्री स्वामी महाराजांच्या मांडीला लागली. या घावामुळे श्री स्वामी महाराजांची समाधी भंग पावली व फांदीच्या आघाताने त्यांना जखम झाली व त्यातून रक्त येऊ लागले. श्री स्वामी महाराजांची तो दिव्य मूर्ती पाहून व त्यांना आपल्या हातून जखम झालेली पाहून तो लाकूड तोड्या फार भयभीत झाला व त्याने ताबडतोब श्री स्वामी महाराजांचे चरण घट्ट धरून क्षमा याचना केली. प्रकट होण्यासाठी ही सर्व लीला श्री स्वामी महाराजांनी केली होती. ते हसले व आपल्या हातांनी त्या लाकूड तोड्यास उठवून त्याला अभय दिले व त्याच झाडाचा पाता त्या जखमेवर लावण्यास सांगितले. तो काय आश्चर्य, ती जखम एकदम बरी झाली व ती रक्तप्रवाहही थांबला. ताबडतोब रक्तप्रवाह थांबला. ह्या जखमेची खण श्री महाराजांनी आपल्या अनेक शिष्यांना बरेच वेळा दाखवली होती व तो प्रसंगही त्यांनी आपल्या भक्तांना स्वतः अनेक वेळा कथन केला होता. श्री स्वामी महाराज म्हणजे प्रत्यक्ष दत्तात्रयांचा अवतार होता व हे तर वरती आपण नमूद केलेलेच आहे. त्याचप्रमाणे श्री दत्तात्रयांचा अवतार म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वराचा अवतार. हा सामान्य माणसाप्रमाणे आपले जीवन कसे व्यतीत करणार? आणि म्हणूनच श्री स्वामी महाराजांचे चरित्र व प्रकटीकरण ह्याच चमत्कार लीलांनी सुरू झाले व मग सर्व जीवन चरित्र त्यांचे चमत्कार आणि लीला यांनीच भरून गेले आहे. व ह्याच चमत्कार व लीला यांच्या माध्यमातून आपण त्यांचे चरित्र समजावून घेणार आहोत. श्री स्वामी महाराज 300 ते 400 वर्ष समाधी लावून बसले होते. त्याचप्रमाणे आजही गेली कित्येक वर्ष अनेक सिद्ध पुरुष हिमालयात माहीत नसेल, पण ही वस्तुस्थिती आहे, यात मात्र शंकाच नाही. असो, श्री स्वामी महाराजांचे शरीर अतिशय दिव्य असे होते. ते अजानुबाहू होते. अंगकांती अतिशय तेजस्वी व गौरकाय होती. नाक अगदी सरळ होते व कपाळ भव्य होते. श्री स्वामी महाराज तेथून जे निघाले ते हिमालयात प्रकट झाले. एकदा असेच ते हिमालयात असताना एक ठिकाणी सहज बसले होते. तेवढ्यात एक हरिण व हरणी असे दोघे अगदी मेदरलेल्या स्थितीत श्री स्वामी महाराजांच्या जवळ येऊन त्यांना अगदी चिकटून थरथर कापत उभी राहिली. श्री स्वामी महाराजांनी त्या दोघांना प्रेमाने कुरवाळले व आपल्या दोन्ही हातांच्या कुशीत घेतले. एवढ्यात बंदुकीच्या गोळ्यांचा वर्षाव श्री स्वामी महाराजांच्या भोवताली सुरू झाला. पण काय आश्चर्य, त्यातील एकही गोळी त्या हरणांना अगर स्वामी महाराजांना लागली नाही. त्या गोळ्यांची सर्व फुले होऊन तेथे भोवताली पडली होती. तेवढ्यात ज्या शिकाऱ्यांनी हरणावर गोळ्या झाडल्या, शिकारी तेथे येऊन पोचले व आपल्या गोळ्यांची फुले झालेली पाहून श्री स्वामी महाराजांना शरण आले. मग महाराजांनी त्यांना उपदेश करून त्यांचा उद्धार केला. त्यानंतर काही दिवसांनी श्री स्वामी महाराज जगन्नाथपुरी येथे प्रगट झाले. श्री स्वामी महाराजांच्या तेथे लीला चमत्कार सुरू झाले व सर्व यात्रेकरूंना प्रत्यक्ष जगन्नाथच तेथे प्रकट झाले असे वाटले. सर्व लोकांनी त्यांची आरती केली, पुष्पमाला वगैरे घालून मोठे पूजा अर्चा केली व जो तो त्यांच्या पायावर डोके ठेवून दर्शन घेण्यासाठी गर्दी करू लागले. येथील मुक्कामात श्री स्वामी महाराजांनी एक आंधळ्या ब्राह्मणास त्याची दृष्टी परत प्राप्त करून दिली व त्याच्या आयुष्याचे सोने झाले. त्यानंतर स्वामी महाराज तेथून अंतर्धान पावले. लोकांनी त्यांचा खूप शोध केला, पण ते कोणालाही जगन्नाथपुरी येथे दिसले नाहीत. तेथून स्वामी महाराज जे निघाले ते रामेश्वर वगैरे अशा ठिकाणापर्यंत होऊन काही दिवस तेथे वास्तव्य करून मंगळवेढे येथे आपले स्वामी आले. नेक्स्ट टॉपिक is हे माझे घर. श्री स्वामी महाराजांनी मोहोळ सोडले व अक्कलकोट येथे जाण्याचे ठरवले. साधारणपणे सन 1856 ते 1857 मध्ये श्री स्वामी महाराज अक्कलकोट येथे आल्याची नोंद सापडते. अक्कलकोटला श्री स्वामी महाराज येऊन राहिले व आपले अवतार कार्यही त्यांनी अक्कलकोट येथे संपवले. त्यामुळे अक्कलकोटला फार महत्त्व आले आहे व ती एक पवित्र भूमी बनून तीर्थक्षेत्र बनले आहे. असो, श्री स्वामी महाराजांनी मोहोळ सोडले व एकदम अक्कलकोट येथे गावच्या सीमेवर असलेल्या श्री खंडोबाच्या देवळात मुक्काम केला. कोणीतरी एक वेडा असावा अशा समजुतीने सर्व गावकऱ्यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केले. पण एक दिवस श्री स्वामी महाराज चिलीम ओढीत बसलेले एका मुसलमाने पाहिले व आश्चर्य म्हणजे त्या चिलमीमध्ये विस्तव अगर तंबाखू नसताना त्यातून धूर येत होता व श्री स्वामी महाराज मोठ्या आनंदाने ती चिलमी ओढीत बसले होते. ते पाहून त्या मुसलमानास फार आश्चर्य वाटले व तो त्यांच्या जवळ जाऊन त्यांची चौकशी करू लागला. श्री स्वामी महाराजांचे कार्य आता सुरू व्हायचे होते व त्यामध्ये अक्कलकोट येथे राहणारा एक ब्राह्मण म्हणजे चोळप्पा याचाही उद्धार व्हायचा होता. म्हणूनच की काय, महाराज त्या मुसलमानास म्हणाले की मी गेले 3-4 दिवस उपाशी आहे, माझी जेवणाची व्यवस्था कर. हे ऐकल्यावर व हे महाराज फार मोठे साधू पुरुष आहेत ही त्याची खात्री पटल्यावर तो धावतच अक्कलकोट गावातील त्यांच्या ओळखीच्या एक ब्राह्मणाकडे म्हणजे चोळप्पाकडे गेला व सर्व हकीकत त्यांना सांगितली. ताबडतोब त्या चोळप्पाने श्री स्वामी महाराजांची जेवणाची व्यवस्था आपल्या घरी केली व ते दोघे जण जाऊन श्री स्वामी महाराजांनी घरी घेऊन आले. पण श्री स्वामी महाराजांनी त्या मुसलमानालाही आपल्याबरोबर अगदी आपल्या शेजारीच जेवायास बसवले व विश्वची माझे घर हे दाखवून दिले. व हे विश्वची माझे घर हे दाखवून दिले. रामेश्वरला सर्व लेकरं सारखीच, मग ती कोणत्या ना कोणत्या का धर्माची असोत, हेच खरे. तेथे महाराजांनी अगदी पोटभर जेवण केले व विश्रांती घेतली. श्री स्वामी महाराज त्या चोळप्पाकडेच राहिले. 1876च्या सुमारास महाराष्ट्रात दुष्काळ पडला होता. या परिस्थितीचा फायदा घेऊन देशाला स्वतंत्र मिळवण्यासाठी क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांनी त्यावेळी अगदी शिकस्त केली. आपल्या यामध्ये यश यावे म्हणून ते श्री स्वामी महाराजांकडे आले व आपली तलवार त्यांना अर्पण करून ती परत त्यांच्याकडून आशीर्वादात्मक परत मिळावी अशी इच्छा व्यक्त केली. पण ह्या क्रांतीला यश येणार नाही असे स्वामी महाराजांना अगोदरच कळले असले पाहिजे, कारण श्री स्वामी महाराजांनी ती तलवार झाडावर ठेवून त्यांना सांगितले व अशा तऱ्हेने तुम्हाला यश मिळणार नाही हेच त्यांनी सुचवले होते. मग काही दिवस श्री स्वामी महाराजांच्या जवळ राहून वासुदेव बळवंत फडके यांनी ती तलवार झाडावरून काढून घेतली व तसेच परत गेले. पुढील सर्व इतिहास आपणास माहीत आहेत. असो, आपण फर्स्ट भागामध्ये एवढे बघितले आहे. आता सेकंड भागमध्ये बघू अक्कलकोटची संपूर्ण माहिती बघूया. स्वामींचे जे काही लीला आहे, जे काही चमत्कार आहे ते सर्व आपण बघूयात. झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच Anita's Creativity यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त भाविकांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि कमेंट्स देखील नक्की करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.